आणि सपोर्ट काही प्रशासनातल्या वंजारी बांधवांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा दिला. आणि दुसरा वर्ग केला गरीब, सभ्य, चांगला वंजारी. आणि ह्यो सभ्य चांगला गट कोणाचा होता तर गोपीनाथरावजी मुंडे साहेबाचा. ते फक्त सुधरायचे बघायचे. आणि यांनी जात गुन्हेगारीकडे नेल्यामुळे ती जात बदनाम झाली या थोड्या टोळक्यामुळं, थोड्या टोळक्यामुळं. अहो आता मी काय सांगावं तुम्हाला ते ना, मला ते थोडं रेकॉर्डिंग मुळे मी थोडा आता शांत झालो, नसतं तुम्हाला नाही केल्यावर मला जास्त जास्त बोलता आलं असतं. इतके घाण विचार त्या पंकजाताई मुंडेंबद्दल तुम्ही ते एकदा भाषणातून ऐकले ना, काय ठोकून असं काहीतरी मला लक्षात आहे ना ते, हा हा असं असा शब्द वापरा. खाजगीत काय असेल तर तिथं लय माहिती. दोन खाजगीत. हा, अरे ज्या माणसानं एवढी मोठी जात उंचीवर नेली, त्यांच्या घरच्या वारसांबद्दल आणि लेकीर बाळीबद्दल असं बोलतो, हे मी माझ्यावरती आलंय म्हणून म्हणत नाही बरं का. ते धुडक्या धाडक्या कोलतो मी त्यांना, त्यांना वाटत असेल त्यासाठी म्हणतो काय, जे सत्य आहे तुम्ही त्या आरोपी कोण काढा बस का. आता मी म्हणतोय म्हणून त्यांना माहित व्हावा असं असं आपल्याबद्दल बी, मग मीडियाच्या माध्यमातून माहित झाल्यावर ते तरी म्हणते नाही आमचं काय काय त्या जवळ बघ म्हणून सांगायलोय. मायावर बालंट आलं म्हणून नाही. अरे आम्ही लय खंबीर आहे तर पक्के, आमचं ते सोडून त्याला कशी खेटायची तयारी माही, आणि त्याच्या गाडीत दम नाही, समोर समोर खेटायचा आहे म्हणून तर असे ते नपुसक मेंगे चाळे करायला आहे. याला मेंगे चाळे म्हणतात, नपुसक चाळे, गोळ्या चारणं, औषध चारणं, कुठं काय करणं. मरतात असं समोर समोर आला असता, तू मेला असता नाही तर मी मेला असतो, जिथं उजेडन तिथं उजेडन, चाल. याला म्हणते क्षत्रिय खानदान कुळ. वंजारला ते तुझ्यासारखा नाही चाल, मला तरी वाटतं. हे असलं जातीला डाग लावणार नालायक नासका जन्मलं आणि असले मेंगे नपुसक चाळे करतय, गोळ्यान कुठं गाडीवर गाडी घालन, तुला पैसे देतो, नवी देतो. आता कोणते कोणते रेकॉर्डिंग तुम्ही सुईपासून लावणार आता सुरुवातीपासून? त्या आरोपींजवळ त्याला केलेले मेसेज आहेत, मेसेज म्हणतो मी, त्याजवळ फेस कॉल केलेले आहेत, face time call, WhatsApp call, साधे कॉल, रेकॉर्डिंग. आणि तो त्या दिवशी म्हणजे धरायच्या अगोदर 11:45 त्या संग धनंजय त्या धन्या मुंडे संग बोललाय तो फोनवर. 11:45 एकदम खालच्या थराच्या चिल्लराचा फोन उचलितो का?
हे सगळं भिंग फुटणं गरजेचं आहे. सरकारला माझी विशेष करून फडणवीस साहेब तुमची जवळ बघा आहे का कुणी एखादा फोटो फिटो दिलेला असला त्या कॅमेरा ठेवलेला. आणि सगळ्या नेत्यांनी आपण आपल्या सीटा सापडा उद्यापासून खालून मोबाईल ठेवलेत का काय?